आम्ही बाहेर उघड्यावर दारू प्यायला बसलेलो होतो. आता दुबारा अशी चूक आमच्याकडनं होणार नाही. आम्ही क्षमा मागतो.
कंप्लीट, कंप्लीट करा, खालीवर करा, खालीवर करा.
उघड्यावर पार्ट्या करणाऱ्या तळीरामांच्या विरोधात पोलीस ॲक्शन मोडमध्ये. गेल्या काही दिवसांपासून उघड्यावरती सर्रासपणे दारू पिणाऱ्या तळीरामांच्या विरोधात धुळेकर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि त्यानंतर धुळे पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवायला सुरुवात केली आणि या तळीरामांची चांगलीच त्रिधा तिरपीट उडाली. महिलांचे आणि मुलींची छेड काढणे, चेन स्नॅचिंग तसेच चोरीच्या घटनांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाढ झाली होती आणि याच अनुषंगाने धुळे पोलिसांनी या गुन्हेगारांच्या विरोधामध्ये मोहीम छेडत पोलिसी खाक्या दाखवायला सुरुवात केली आहे. या तळीरामांचा अड्डा बनत चाललेले दुकानं देखील पोलिसांनी उद्ध्वस्त केले आहेत आणि त्यानंतर या तळीरामांची काय दशा झाली हे आपणच बघा. आता जर तळीरामांनो घराबाहेर उघड्यावर मोकळ्या ठिकाणी किंवा नदीकिनारी असणाऱ्या चौपाटीवर सर्रासपणे दारू पिण्याचा बेत आखत असाल तर आता तुमची काही खैर नाही, कारण आता तुमच्यावर पोलिसांचा तिसरा डोळा बारीक नजर ठेवून आहे. धुळ्यात झालेल्या या कारवाईबद्दल पोलिसांचे सगळीकडे अभिनंदन होत असताना अशाच घटना जिल्ह्यामध्येही सगळीकडे होत आहेत. त्या त्या ठिकाणचे पोलीसही आता ॲक्शन मोडवर येतीलच, यात तीळ मात्र शंका नाही. Majha Khandesh News bureau, Shirpur.